नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक व नियोजन. साहजिकतेने वाटते कोणीतरी मदतीला हवे, कारण बराचसा स्वयंपाक असतो, शिवाय लांबणीचाही. पण आपण जर त्याची थोडीफार तयारी आधीच केली तर घाई गोंधळ होत नाही, शिवाय स्वयंपाकही रुचकर होतो आणि वेळेवर सुद्धा. तर मी इथे तेलाची पुरणपोळी बनवली आहे अगदी सोप्या पद्धतीने, पाहूयात ती कशी. तर पुरणपोळीच्या स्वयंपाकासाठी मी इथे थोडीफार तयारी रात्रीच करून घेतली, जसे की एक वाटी चणा डाळ घेतली किंवा हरभऱ्याची डाळ. वजनी म्हणाल तर ही बरोबर पाव किलो एवढी चणा डाळ आहे. दोनशे पन्नास ग्रॅम एवढी हरभरा डाळ रात्रीच मी निवडून घेतली. यातील सालाची डाळ, हिरवी डाळ अशी निवडून झाकून ठेवली आणि सोबतच गूळ देखील मी चिरून घेतला. तर एक वाटी एवढा चिरलेला गूळ घेतला. तर एक वाटी डाळ तर एक वाटीच चिरलेला गूळ घ्यायचा. गूळसुद्धा थोडंसं वेळ घेणारं काम आहे म्हणून रात्रीच असा गूळही चिरून घेतला आणि एका डब्यात काढून घेतला चिरलेला गूळ. त्याचबरोबर लसण पाकळ्या, सुके खोबरे, आमटीसाठीचे लसण पाकळ्या ही मी अशा साफ करून घेतल्या आणि सुके खोबरेसुद्धा आमटीसाठी असं किसून घेतले. लसूणसुद्धा थोडंसं वेळ खाऊच काम आहे म्हणून रात्रीच साफ केलं. त्यानंतर इथे मिरची, कोथिंबीर अशी निवडून घेतलीस आणि मिरचीचे देठं काढून घेतले. आलेही वरची साल काढून सर्व निवडून व्यवस्थित असा डबा फ्रीजमध्ये ठेवला. आता पुढची तयारी तळणीसाठीचे पापड, कुरडई. तर पापड कुरडईसुद्धा असं तळणीच्या कढईमध्येच काढून घ्यायचे. तांदूळाचे पापड, उडीद पापड, त्याचबरोबर कुरडई. तर आपल्याला हवे तेवढं हे काढून घ्यायचे. जेवढे कुरडई पापड पाहिजे तेवढे तळणीच्या कढईमध्ये काढून असं झाकून ठेवायचे. तर इथे मी अजून बारीक सारीक तयारीही करूनच घेतली. तर आता सर्वात आधी आपण डाळीसाठीचे पाणी गरम करायला घेऊयात. तर इथे मी ज्या वाटीने हरभरा डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने एक पाच पट एवढं पाणी घेते गरम करायला. तर याच वाटीने मी चणा डाळ ही मोजून घेतली, तर याच वाटीने पाच पट एवढं पाणी घेतलं. कधी कधी कुकरवर पण अवलंबून असतं, तर तुम्ही चौपट पाणीही घेऊ शकता. तर इथे मी पाच पट एवढं पाणी घेतलं आणि पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. तर डाळसुद्धा मी एक दहा ते पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवली होती. डाळ एक दहा पंधरा मिनटं अशी भिजली आहे. यातील सर्व पाणी आपण निथळून घेऊयात. डाळ स्वच्छ धुवून भिजवायला घातली तर भिजलेली डाळ थोडीशी लवकर शिजते आणि मऊही शिजते. तर आता हा जो वरचा फेस आहे तो आपण असा वरवरचा फेस काढून घेऊयात.
शक्य होईल तेवढा हा जो डाळीवरचा फेस आहे तो काढून घेऊयात. फेससोबत काही पाणीही कमी होऊन जातं, म्हणून काय करायचं, शेजारच्या बर्नरवर पाणी गरम करायला ठेवायचं आणि मग एक वाटी पाणी अजून यात ॲड करायचं. तर मी इथे एक वाटी भरून गरम पाणी घातलं, सोबतच एक ते दोन चमचा एवढं तेल घातलं आणि पाव चमचा हळद घालून कुकरचं झाकण बंद करून डाळ शिजायला घातली. तर आता आमरससाठीचे आंबे पाहूयात. इथे मी दोन किलो एवढे आंबे घेतले आहेत. एक किलो हापूस आंबा आणि एक किलो बदाम आंबे घेतले आहेत. तर आंबेही असे पाण्यात घालून घेऊयात. याने काय होतं, आंब्यावर जो चीक वगैरे आहे तो भिजून निघून जाईल. तर अशी जी लहान मोठी कामं आहेत ती पटकन करून बाजूला ठेवूयात. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण कणिक भिजवायला घेऊयात. तर इथे मी गव्हाची कणिक अशी कपड्याने रात्रीच गाळून घेतली होती. आपण तेलाची पोळी करणार आहोत म्हणून असं जर कपड्याने गाळून घेतलं तर यात मैदा घालायची गरज पडत नाही. पण इथे गव्हाचं पीठ माझं जुनं आहे म्हणून मी थोडाफार मैदा यात ॲड करणार आहे. तर एक वाटी डाळ, एक वाटी गूळ, त्यासाठी मी इथे अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. यात घालूया आता अर्धी वाटी एवढा मैदा. तर अर्धी वाटी मैदा घालून एकसारखं मिक्स करून घ्यायचं. किलोचं प्रमाण सांगते, एक किलो डाळ एक किलो गूळ असेल तर एक किलोच गव्हाचं पीठ घ्या, कारण डाळ गूळ वजनदार असतात, पीठ थोडंसं हलकं, म्हणून एक किलो डाळ एक किलो गूळ एक किलो गव्हाचं पीठ हे सूत्र अगदी बरोबर आहे. आता गव्हाची कणिक भिजवण्यासाठी इथे मी एका भांड्यात अर्धा ते एक ग्लास एवढं पाणी घेतलं. यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. गव्हाच्या कणकेनुसार थोडंसं मीठ घातलं आणि एक पाव चमचा एवढी हळद, अर्धा ते पाव चमचा हळद पाण्यात घालून अशी मिक्स करून घ्यायची. आणि आता इथे आपण कणिक आणि मैदा असा मिक्स करून घेतला. यात हे जे वरचं पिवळं पिवळं पाणी आहे ते सर्व असं कणकेत थोडं थोडं करून घालूयात आणि कणिक भिजूयात. यामुळे काय होतं, हळदीचा जो पिवळा रंग आहे नैसर्गिक तोच कणकेला लागतो आणि जे खाली हळद आहे ती खालीच राहते. हे पहा अशी. तर असं हे पिवळं पाणी या कणकेत ॲड करायचं. तर मिठाची चव कायम राहते, फक्त हळदीचा पिवळा धमच रंग मस्त कणकेला लागतो, जास्त अशा डार्क हळदीचा रंग दिसत नाही. तर हे पहा, गव्हाच्या कणकेचा पण रंग पहा, एकदम असा लाईट पिवळा दिसतोय, जास्त गर्द पिवळा नाहीये. तर आता थोडीशी अशी कणिक तिंबली की यात तेल घालायचं एक ते दोन चमचा एवढं आणि तेलात ही कणिक अजून दोन ते तीन मिनटं अशी मूठ देऊन देऊन चांगली तिंबून घ्यायची. थोडंसं तेल घालायचं आणि पाण्याचा हात लावून लावून तेल पाणी लावून लावून अशी कणिक चांगली मळून घ्यायची. मस्त कणकेला लवचिकपणा आला पाहिजे तोपर्यंत कणिक चांगली तेल पाण्यात चांगली मळून घेतली. आता कणिक मुरण्यासाठी ठेवूयात. तर एका भांड्यात अजून थोडंसं तेल घालूयात.
तेलाचीच पुरणपोळी आहे म्हणून थोडंसं तेल जास्त लागतं, पण कणिक मात्र चांगली तेलात तिंबून जाते किंवा मुरते चांगली. तर आता ही मळलेली कणिक अशी तेलात मी दोघंही बाजूने अजून थोडीशी तिंबून घेतली, म्हणजे तेल लावून घेतलं चांगलं. आणि ही कणिक आता अर्धा ते एक तास आपण तेलातच क-, कणिक मुरण्यासाठी ठेवूयात. तर तुम्ही अजून थोडंसं यावर तेल घालूनही कणिक तेलात भिजू देऊ शकता. आता एक अर्धा ते पाऊण तासासाठी कणिक आपली मुरते. वेळ असेल तर तुम्ही एक तासभरासाठी सुद्धा ही कणिक तेलात अशी भिजू देऊ शकता. आता कणिक मुरते तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करूयात. तर इथे भजे आणि आमटीसाठी आपण कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा जो वरचा भाग आहे तो असा काढून घ्यायचा. आता इथे मी आमटीसाठी असे उभे पातळ कांदे चिरून घेते. दोन कांदे असे उभे पातळ चिरले आणि भजींसाठी एक लहान आकाराचे दोन कांदे असे बारीकसर कट करून घेतले. तर एका बाजूला बारीक कांदा चिरला आणि एका बाजूला असा हा उभा पातळ कांदा चिरून घेतला. आता कांदे आमटीसाठी भाजायला घेऊयात. तर आमटीसाठी काही खडे मसाले घेतले आहेत. तुमच्याकडे जर साठवणीचा मसाला असेल किंवा मसाला केला असेल तोही वापरू शकता, पण खडे मसाल्यांनी आमटीची चव फार मस्त लागते. तर इथे मी खड्या मसाल्यात एक चार ते पाच काळी मिरी, थोडीशी जावेत्री, दोन ते तीन लवंगा, दोन चक्री फुलाच्या पाकळ्या, अर्धा इंच दालचिनी, थोडंसं दगडफूल याचे सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता मसाले थोडेसे भाजून काढून घेऊयात. जास्त भाजायचे नाही, नाहीतर यातील जे नैसर्गिक तेल आहे ते कमी होऊन जातं किंवा उडून जातं, म्हणून थोडेसे गरम करून घेतले आणि त्याच तव्यावर आता दोन चमचे एवढे धने घातले. धने मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि काढून घेऊयात. आता त्याच तव्यावर घालूया सुके खोबरे. अर्धी वाटी एवढे सुके खोबरे घेतले किसलेले आणि खोबरेसुद्धा मस्त असे भाजून घ्यायचे. हवे तर तुम्ही खडे मसाले धने सुक्या खोबऱ्यात तेल घालूनही भाजू शकता. मी असंच भाजते. तर हे पहा, आता सर्व खोबरेही भाजलं गेलं. आता यात घालूया एक अर्धा ते पाऊण चमचा एवढं तेल आणि तेलात कांदा चांगला असा हा भाजून घेऊयात. आता कांदाही मस्त रंग बदलला आहे तोपर्यंत भाजून घेतला. यातच घातले आता लसण पाकळ्या, एक दहा ते बारा लसण पाकळ्या आणि एक अर्धा ते पाऊण इंच एवढा आल्याचा तुकडा असे तुकड्यांमध्ये करून घेतला आणि आता हे सुद्धा यात भाजून घेऊया. कांदा भाजला गेला की काढून घेऊयात. मसाला पूर्ण थंड होऊ देऊयात. मसाला थंड होईपर्यंत आपण इथे भज्यांसाठीचे पीठ ओलवून घेऊयात. तर इथे चिरलेला कांदा घेतला, त्यातच इथे एक दोनशे ग्रॅम एवढं भजींचं पीठ घेतलं आणि एक चिमूटभरच हळद घालायची. हळद जर जास्त घातली तर भजीचा रंग फार लाल होतो. त्यानंतर इथे खलबत्त्यात मी हिरवी मिरची, थोडंसं लसूण आणि जिरे असे कुटून घेतले.
तुम्ही हवं तर मिरची कट करूनही घालू शकता, पण मिरची जर दाताखाली आली तर मुलंही खात नाही आणि तिखटही फार लागतं, मग पाणी पाणीच प्यावंसं वाटतं, भजी खाल्ल्या जात नाही. त्यानंतर हातावर क्रश करून घेतलेला ओवा घातला, चवीनुसार मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून घालूया आता थोडीशी अर्धा चमचा एवढी मिरची पूड आणि मिक्स करूया. थोडं थोडं पाणी करून हे पीठ असं ओलवून घेऊयात. तर सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, अजिबात सुरुवातीला पाणी जास्त घालून भिजवायचं नाही. थोडं थोडं पाणी करूनच हे पीठ असं आपल्याला भिजवून घ्यायचं. हे पहा, घट्टसरच हे पीठ भिजवून घेतलं, नाहीतर मग उष्णतेमुळे फार बेसन पीठ पातळ होऊन जातं. आता मसालाही थंड झाला, मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आणि वाटण तयार करून घेतलं. आता आपण डाळही चेक करून पाहूयात. तर आपली पुरणाची डाळही कशी शिजली ते पाहूयात. तर इथे पाहू शकता तुम्ही, एकदम लोण्यासारखी ही डाळ शिजली आहे आणि कटही हिचा मस्त असा निघाला आहे. तर वरवरचा जो कटाचं पाणी होतं ते मी काढून घेतलं आणि चमच्यानेच ही डाळ अशी घोटून बाजूला करून घेतली. आपल्याला पुरणसुद्धा वाटायची गरज नाही, इतकी मऊसूत ही डाळ शिजून गेली आहे. तेलाची पोळी करायची म्हणून सर्व प्रमाण एकदम बरोबर घ्यायचं. तर इथे आपण पाण्याचं प्रमाणसुद्धा बरोबर घेतलं होतं. डाळही मस्त लोण्यासारखी शिजली. आता पुरणाला चटका देऊन घेऊयात. तर कढाईमध्ये मी एक चमचा एवढं साजूक तूप घेतलं आणि गूळ घालून घेतला चिरलेला. आता थोडंसं गरम करून घ्यायचा. आता घालूया यात आपण शिजवलेली डाळ. तर हे पहा, मऊसूत अशी डाळ शिजली. डाळ ही चांगली यात मिक्स करून घ्यायची आणि पुरणाला चटका देऊन घ्यायचा. पुरण घट्टसर होईपर्यंत एकसारखं मिक्स करायचं. आता पुरण घट्ट झालं, आपण आता चेक करून पाहूयात. तर असं उलथानं ठेवायचं. उलथानं जर उभं राहिलं तर समजायचं आपलं पुरण परफेक्ट झालं आहे. आता गॅस पुन्हा एकदम मंद आचेवर करायचा आणि यात आपण घालूया आता एक अर्धा चमचा एवढी वेलची पूड, त्यानंतर पाव चमचा एवढे सुंठ, त्यानंतर घालूया इथे अर्धा ते पाव चमचा एवढी बडीशेप पावडर आणि जायफळ असं किसून घ्यायचं. तर तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर आपली साधी सुंठ तव्यावर थोडीशी भाजून घ्यायची, कुटून घ्यायची आणि त्याची पावडर घालायची. नसेल आवडत तर तुम्ही फक्त जायफळ आणि वेलची पूड घातली तरीही चालेल, पण सुंठ पावडर आणि बडीशेपने पुरणाला फार सुगंधही छान येते, टेस्टही फार छान लागते. नसेल तुम्ही हे सर्व घालत तर एकदा घालून पहा, मस्त असं पुरण होतं. आता आपण आमटी बनवण्यासाठी घेऊयात. तर एका टोपामध्ये मी आवश्यकतेनुसार तेल घातलं, यात घातलं एक अर्धा ते पाव चमचा एवढी जिरे. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर कढीपत्त्याची पानं, गॅस मंद आचेवर केला आणि इथे अर्धा ते एक चमचा एवढी लाल तिखट आणि एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, थोडंसं परतवून घेतलं, हळद घातली अर्धा चमचा एवढं मिक्स करून घेतली आणि आता घालूया यात वाटण. वाटण घातल्यावर गॅस थोडा मध्यम आचेवर करायचा आणि मिक्स करायचं.
आपण मिरची पूड घातली होती तेव्हा गॅसची आच आपण एकदम मंद आचेवर केली होती, तेव्हा हे पावडर मसाले परतवून घेतले. याने काय होतं की कटाच्या आमटीला मस्त असा कट येतो. चांगला मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घेतला आणि तेव्हा थोडं कटाचं पाणी घालून असं हे मिक्स केलं. असं थोडं थोडं पाणी घातलं तर अजिबात गुठळी होत नाही मसाल्याची आणि सर्व मसाला मस्त असा मिक्स होऊन जातं. आता हवी तेवढी आमटीसाठी मी पाणी घालून घेतलं आणि वाढवून घेतली, एकदा मिक्स करून घेतलं. आता उकळी येण्याची वाट पाहू आणि थोडीशी उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. घातल्यावर पुन्हा एकदा ढवळून घेऊयात आणि आमटी बाजूच्या बर्नरवर उकळण्यासाठी ठेवूयात. तर आमटी अजून मध्यम ते मंद आचेवर थोडीशी उकळू देऊयात. तर इथे मी दुसऱ्या गॅसवर आमटी उकळण्यासाठी ठेवली आहे. तर आमटीला कटही फार छान आला आहे. मस्त अशी आमटी उकळते. वरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. दुसऱ्या बर्नरवर तेलही गरम करायला ठेवलं होतं. तेल साधारण गरम आहे तोपर्यंत आपण पापड तळून घेऊयात. आता उडदाचे पापड, तांदळाचे पापड इथे सर्व तळून घेतले. कुरडाई तळून घेऊयात आणि त्यानंतर आता भजी तळायला घेऊयात. तर आता भजी आपण फक्त थोडंसं ओलवून घेतलं होतं भजीचं पीठ. आता यात घालूया चिमूटभर सोडा आणि सोडा घातल्यावर यात पाणी घालूया आणि जेवढं आपल्याला पातळसर पीठ पाहिजे ते पाणी घालून आता मिक्स करून घेऊयात. तर हे पा लागेल तसं भजीचं पीठ आपण भिजवून घेतलं. आपण जर सुरुवातीलाच आधी पाणी घालून भजींचं पीठ भिजवलं तर ते उष्णतेमुळे अजूनच पातळ होतं. म्हणून काय करायचं, भजी तळतानाच थोडासा सोडा आणि पाणी घालून आपल्याला पाहिजे तसं पीठ भिजवून घ्यायचं भजीचं. आता भजी तळून झाली, काढून घेतलं. हवं तर भजी तळताना थोडंसं गरम तेलही यात घालू शकता, त्यानेही भजी मस्त होते. आता आमरस बनवायला घेऊयात. तर इथे आंबेही मी पाण्यातून काढून पुसून घेतले होते. आता देठाकडचा भाग असा कट करून घेऊयात आणि आमरस बनवायला घेऊयात. आंबे मस्त धुवून पुसून घेतले. आता आंब्याचा गर काढण्यासाठी आंब्याची अर्धी फोड चिरून घ्यायची, त्याला अशा ह्या चिरा देऊन घ्यायच्या आणि आंब्याची फोड अशी उलट करायची. हे पहा, उलट करून चाकूच्या मदतीने या ज्या सर्व फोडी आहेत हा गर असा चाकूच्या मदतीने काढून घ्यायचा. राहिलेला सुद्धा गर असा चाकूने हे पहा असा हा सर्व गर काढून घ्यायचा. तर आंब्याचा गर असा ह्या फोडींमध्ये निघतो. दुसरीही फोड घ्यायची, त्यालाही अशी कट करून घ्यायची आणि अशा चिरा द्यायच्या. कट केल्यानंतर पुन्हा असा उलट करायचा आणि सर्व गर काढून घ्यायचा. गर काढल्यानंतर आता सर्व मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या आणि यात घालूया गोडीनुसार साखर. तर आपल्याला सर्व असा हा थोडा थोडा आंब्याचा रस करायचा म्हणून दोन ते तीन बॅचमध्ये थोडी थोडी साखर घालायची. तर आता इथे मी ही पहिली बॅच होती, तर पाहिजे तेवढी साखर घालून घेतली गोडीनुसार. एकदा मिक्सरला फिरवून घेतला तर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा आंब्याचा रस झाला. आता एका भांड्यात काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा दाटसर हा आंब्याचा रस झाला आहे.
आता दुसराही बॅच आपण अशीच करून पूर्ण आंब्याचा रस मी इथे करून घेतला. हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं दूध पाणी घालून वाढवू शकता. आता आंब्याचा रससुद्धा आपला तयार झाला. भजी तळण वगैरे काढून झालं, आमटी भातही झाला. आता आपण पुरणपोळी बनवायला घेऊयात. इथे आपण अजिबात पुरणसुद्धा वाटले नाही तरीसुद्धा आपल्या पुरणाच्या पोळ्या मस्त अशा होतात, त्यासुद्धा तेलाच्या. तर आता तेलाची पुरणपोळी बनवण्यासाठी इथे पोळपाटावर मी अशी प्लास्टिकची पिशवी घेतली, त्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आणि प्लास्टिकच्या पिशवीला असं सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. आता हाताला तेल लावून लिंबाच्या आकारा एवढा कणकेचा गोळा घ्यायचा, असा थोडासा गोलसर करायचा आणि या प्लास्टिकच्या कागदावर असा ठेवायचा आणि चारही बोटांनी असा प्रेस करून घ्यायचा. तुम्हाला जर प्लास्टिकचा कागद नसेल वापरायचा, मी ही सोप्या पद्धतीसाठी घरगुतीच पटकन असा कागद घेतला. तुम्ही या ठिकाणी पार्चमेंट पेपरही घेऊ शकता. पार्चमेंट पेपरही पुरणपोळी फार छान येते. तेल लावून पार्चमेंट पेपरवर पुरणपोळी हाताने आकारही मस्त येतो. आता पुरणाचा गोळाही यावर असा ठेवायचा, थोडासा प्रेस करायचा आणि कणकेचा भाग असा उचलायचा. हे पहा, सर्व बाजू अशी उचलून या पुरणावर ठेवायची आणि बंद करून घ्यायचा. हे पहा, असं बंद करून अजून असा गोलसर भाग करायचा, उलट बाजूने चांगलं प्रेस करून घ्यायचं. पुरी एवढं प्रेस केलं तर पुरण चारही बाजूला पसरलं जातं. यावर पुन्हा एकदा प्लास्टिकचा कागद ठेवला आणि हे पहा, अशा मुठीच्या मदतीने हे एकदम गोलसर फिरवायचं. हे फार पटपट पोळी ही पुढे सरकते. हे पहा, आणि थोडीशी मोठी पोळी झाली की अशा हाताच्या मदतीने, तळ हाताच्या मदतीने असं हे पहा, अशी ही पोळी सरकवायची. तर असं सर्व बाजूनी ही पोळी अशी सरकवत चालायची. जिथे आकार द्यायचा असेल तिथे अंगठ्याच्या मदतीने असे पसरवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोलसर पोळी झाली आणि काठाच्या बाजूने मस्त अशी अंगठ्याच्या मदतीने गोल करत यायची. आता कागद काढून घेतला. आता हवं तर तुम्ही असं हाताने सुद्धा ही पोळी उचलून घेऊ शकता. हे पहा, आपण तेल लावून घेतले त्यामुळे ही पोळी उचलल्या जाते. फक्त थोडासा आकार आपला बिघडतो, कारण तेल लावलेली पोळी आहे म्हणून हाताला थोडीशी चिटकते, म्हणून आकार बिघडतो. म्हणून आपण काय करूयात, लाटण्याने ही पोळी उचलूयात. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला, तव्यावर सुद्धा तेल टाकून घेतलं. तुम्ही हवं तर साजूक तूपही घालू शकता. आणि हे पहा, अशी ही लाटण्यावर किंवा बेलण्यावर ही पोळी ठेवायची आणि हे पहा, अलगद अशी ही उचलायची. तेल लावलेलं आहे म्हणून पटकन ही पोळी उचलल्या जाते. हे पहा, थोडंसं कॉन्फिडन्सने उचलायचं. मन लावून जर कुठलंही काम केलं तर ते जमूनच येतं. तर हे पहा, तव्यावर अशी अलगद ही पोळी सोडायची. नेहमीची पुरणपोळी आपण तव्यावर घातल्यावर गॅस मोठा किंवा मध्यम आचेवर करतो, पण तेलाची पुरणपोळी तव्यावर घातल्यावर गॅस मंद आचेवर करायचा आणि बबल आल्यावर अशी ही पलटवून घ्यायची. पोळीला थोडीशी वरून फुगे आले की मग पोळी पलटवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपण तेलही नाही सोडले तरीही तेलकट अशी पोळी दिसते. आता हवं तर दुसऱ्या पोळीची तयारी करूयात, नाहीतर हीच पोळी भाजून घेऊयात. पुन्हा उलटपालट करायची. गॅस आता थोडासा आपण मध्यम आचेवर करूयात.
पलट केल्यावर मध्यम आचेवर करायचं आणि आजूबाजूने थोडंसं साजूक तूप सोडूयात किंवा तेल घालून घेऊयात. तुम्ही हवं तर इथे तेल किंवा तूपही घालू शकता. मी साजूक तूप घालून घेतलं आणि गॅस मध्यम आचेवर करून तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही पोळी टम्म फुगते. हे पहा, आता पलटवून घेतली आणि या बाजूनेही मस्त असं साजूक तूप लावून घेऊयात आणि कडानी साजूक तूप सोडून घेऊयात. साजूक तुपाने ही पोळी मस्त तर लागते, पण तोंडात टाकतात अजूनच विरघळते, फार मऊ लुसलुशीत ही पोळी होते. इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर केली तर नवशिकेही बनवतील, त्यांचीही पुरणपोळी एवढीच लुसलुशीत होणार. ते म्हणतात ना, कुठलंही काम जर मन लावून किंवा आत्मविश्वासाने केलं तर सर्व ब्रह्मांड विश्वच त्याच्या पाठीमागे लागते व ते होतच. मला सुद्धा दोन ते तीन वेळा मी चांगले प्रयत्न केले तर एवढी मस्त मऊ लुसलुशीत तेलाची पुरणपोळी आली. तुम्हालाही नक्कीच जमेल. आपण तूप लावून चांगली पोळी भाजून घेतली. आता पोळी चांगली भाजत आली, काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मस्त अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार झाली आहे. याच पद्धतीने सर्व पोळ्या करूयात. दुसरीही पोळी दाखवते. कणकीच्या गोळ्यावर असं पुरण ठेवायचं आणि अलगद हाताने असं कणकेचा भाग उचलायचा आणि गोळा बंद करायचा आणि पुन्हा त्यावर प्लॅस्टिकची पिशवी ठेवून हे पहा मुठीने असं गरगर फिरून मोठी झाली की मग तळ हाताने असा गोलाकार द्यायचा. तर हे पहा, वरून अशी पिशवी काढून घेऊयात. पुन्हा लाटण्याने किंवा बेलण्याने असं पोळी उचलायची हलक्या हाताने आणि अलगद हाताने ही पोळी तव्यावर सोडायची. अशी थोडीशी फुगे आले एका बाजूने पोळीला की पलटवून घेऊयात. हवं तर तुम्ही इथे साजूक तूप तेलही घालू शकता. त्या पुरणपोळीला थोडंसं साजूक तूप घालून भाजल्या तर अजूनच मस्त होतात. तर मस्त असे इथे आपल्या तेलाची पुरणपोळी तयार आहेत. तर इथे मी सर्व पुरणपोळ्या बनवून घेतल्या आणि सर्व स्वयंपाक आता आटोपत आला आहे. तर आपला आमरसही तयारच आहे आणि संपूर्ण स्वयंपाक मी इथे बनवून घेतला. मस्त असा घट्टसर आमरस झाला आहे. शिवाय कटाची आमटी मस्त अशी झणझणीत झाली आहे. तर तयार आहे आपला पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक. आपण सुरुवातीलाच अगोदर पूर्वतयारीही केली होती, तेही आपले एक तीस ते पस्तीस मिनिटं वाचले. तर असं प्रसन्न मनाने जेवण बनवलं तर वेळही वाचतो आणि स्वयंपाकही रुचकर होतो. गरमागरम पुरणपोळीची प्लेट सर्व करूयात. येळवणी किंवा कट घट्टसर निघाला तर आमटीही मस्त अशी रुचकर होते, एकदम स्वादिष्ट लागते आणि झणझणीत अशी आमटी झाली आहे. आंब्याच्या रसावर मी थोडेसे पिस्त्याचे काप घातले. आता पुरणपोळीही तुम्हाला तोडून दाखवते. पुरणपोळीला रंगही काय सुरेख आला आहे आणि वरचा भागही फार पातळसर आहे. पोळीच्या आतपर्यंत पुरण सर्व बाजूनी असं पसरलं आहे. पोळी जेव्हा आंब्याच्या रसात लथपथ होऊन तोंडात जाते, हम्म, यातील एक जरी पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.